उमरखेड तालुक्यातील दराटी, कोर्टा, चिखली, कुर्ली या गावामध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे. नदीकाठ आणि नालेघाट परिसरामध्ये पाण्याचा जोरदार मारा झाल्यामुळे शेतातील पीक वाहून गेले आहेत. घरांमध्ये पाणी शिरलंय आणि त्यामुळे गावकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. तर या आपत्तीग्रस्त भागाला आज जिल्ह्याचे पालकमंत्री प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. गावकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि प्रशासनाला त्यांनी तात्काळ मदत कार्य सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी पालकमंत्री म्हणालेत की नुकसानीचा प्रत्यक्ष पंचनामा पटवारी आणि ग्रामसेवकांच्या माध्यमातून केला जाईल. नुकसानग्रस्त कुटुंबांना प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत दिली जाणार आहे. याशिवाय शासनाकडून 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ तातडीने देण्यात येणार आहे. गावातील तलावाचं काम लवकरच पूर्ण केलं जाईल. तसेच नाल्यांचं संरक्षण आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी उपाययोजना केल्या जातील. यावेळी आमदार किसनराव वानखडे, जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब तसेच शिवसेना पदाधिकारी सीताराम कदम, कल्याणजी पाटील आणि अनेक कार्यकर्ते सोबत उपस्थित होते. गावकऱ्यांनी पालकमंत्र्यांकडे आपली व्यथा मांडली आहे आणि मदतीच्या घोषणांमुळे थोडासा दिलासा मिळाला आहे. मात्र या आश्वासनांची लवकरात लवकर अंमलबजावणी होईल का, हा प्रश्न ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर अद्याप उमटतो आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी उमरखेड तालुक्यातून राम राठोड, दराटी.